उपस्थित या ठिकाणी मेंढक्यातले सर्व नागरिक आणि तरुण मित्रमैत्रिणींनो, दाड सरने आता सांगितलं, दोन प्रश्न सांगितले त्यांनी, एक तर लोकसंख्या आणि दुसरी बेरोजगारी. पण एक सांगायला विसरले, सर्वात महत्त्वाचं काय आहे तर आजकाल मामा सोयरिकी होतात का? होतात का सोयरिकी? हा, मग आजकाल सोयरिकी होऊन झाल्या आहेत. का नाही होत? मुलगी विचारते पोरगं काय कमवतो. काही लोक तर असे आले होते की ते म्हणले आम्हाला फक्त अपॉइंटमेंट लेटर द्या म्हणले, लग्न होऊन जाते म्हणले आज. होतं की नाही? तर ही ही खूप मोठी समस्या आहे. पण येणाऱ्या काळामध्ये ही जी समस्या आहे त्याचं वाईट रूपांतर सुद्धा होऊ शकतं. कसं होऊ शकतं? कारण जर तरुणांच्या हाताला काम नाही तर ते वाईट वळणाकडे वळू शकतात. आणि येणारा जो काळ आहे हा कॉम्पिटिशनचा काळ आहे. आपण जर म्हणतो आता आपल्या भागातले बरेच तरुण भेटतात मला, कॉलेजेसमध्ये भेटतात, आमच्या इथे विद्यापीठात भेटतात, तो पाच दहा अकरा दहा एवढे अटेम्प्ट देऊन थकून जातो बिचारा. आई वडिलांना वाटतं माझा मुलगा लाल दिव्याच्या गाडीत येईल, तो घरचा झिरोचा बल्ब सुद्धा बदलू शकत नाही. तर म्हणून आपल्याला आपलं आपली कुवत काय, आपण काय करतो हे सुद्धा माहिती असणं खूप गरजेचं आहे. स्वप्न मोठी बघितली पण त्याबरोबर आपलं उद्दिष्ट जे काय आहे ते गाठायसाठी मी मेहनत किती करतो हे बघणं पण फार गरजेचं आहे. येणाऱ्या काळामध्ये नोकऱ्या ज्या आहेत, जसं आता सांगितलं की सरकारी नोकऱ्या आता फार कमी झालेल्या आहेत आणि तिथं कॉम्पिटिशन पण खूप आहे. आता जे मुलं स्पर्धा परीक्षेला बसतात त्यांना माहिती असेल की जागा असतात तीनशे आणि मुलं असतात परीक्षेला बसलेले चार लाख, कुठं नंबर लागणार आहे आपला? तर म्हणून आपल्याला आता श्रीजयाताईंनी हा जो युवा उमेदचा जो प्लॅटफॉर्म दिलेला आहे, तर या प्लॅटफॉर्ममध्ये मी तुम्हाला सांगेन की वेगवेगळ्या कॅटेगरीजच्या कंपन्या येणार आहेत. कोणी दहावी पास असेल, कोणी ग्रॅज्युएट असेल. इथं I T I झालेली किती मुलं आहेत? हात वर करा. I T I झालेली, I T I झालेली आहेत का मुलं? आहेत. तर I T I झालेली जी मुलं आहेत, मी पण आता इथं या ठिकाणी पालक आलेले आहेत, तर पालकांना माझं हेच सांगणं आहे की ज्या वेळेस तुमचं मु-, आपलं पाल्य दहावीला येतं तर त्याला अकरावी बारावी न करता जर I T I सारखे कोर्सेस किंवा पॉलिटेक्निक जर केले तर मुलगा इथं सेकंड इयर थर्ड इयर यायच्या आधी तो लगेच नोकरीला लागतो. या ठिकाणी बऱ्याच आमच्या बहिणी पण आलेल्या आहेत. तुमचं खरंच कौतुक आहे, कारण त्या काळामध्ये एका माणसावर घर चालणार नाहीये, तर मुलींनी सुद्धा कमवणं तेवढंच गरजेचं आहे जेवढं मुलं कमवणार आहे. तर त्यामुळं मुलींनी सुद्धा आपल्याला जॉब्स कसे मिळतील, कुठे मिळतील हे बघणं पण गरजेचं आहे. तर मुलांना आणि हे पण मी सांगेन, तुमच्यापैकी इथं अशी मुलं आहेत का ज्यांना आर्मीमध्ये किंवा पोलीस भरतीसाठी इथं काम करतायत? आहेत मुलं?
मध्ये आम्ही एक कार्यक्रम ठेवला होता अर्धापूरमध्ये श्रीजयाताईंनी, तिथे कर्नल पुणेकर म्हणून आले होते. त्यांनी सांगितलं एन डी एचे एक्झाम्स असतात, आता यावर इतिहास आहे. काय सांगतो आपण शिवाजी महाराजांचा इतिहास की शिवाजी महाराजांनी अफजल खानचा पोट फाडलं, शिवाजी महाराजांनी शाहिस्ते खानाची बोटं कापली, शिवाजी महाराज आग्र्यावरून कसे सुटले, सुटून आले. आपण पण मुलांना हे सांगितलं पाहिजे की शिवाजी महाराजांनी संभाजी महाराजांना चौदा भाषा शिकवल्या होत्या. हे माहिती आहे का आपल्याला? माहिती आहे का? संभाजी महाराजांनी वयाच्या तेराव्या वर्षी संस्कृतमध्ये बुधभूषण नावाचं संस्कृत कादंबरी संभाजी महाराजांनी लिहिली होती. तर शिवाजी महाराजांना त्या काळी माहिती होतं की जर माझ्या मुलाला येणाऱ्या काळामध्ये जर त्याला मला मोठं करायचं असेल तर त्याला मला वेगवेगळ्या भाषा शिकवल्या शिकवणं गरजेचं आहे, म्हणून चौदा भाषा शिवाजी महाराजांनी शिकवल्या होत्या. त्याचप्रमाणे जर आपण आपल्या मुलांना चांगलं शिक्षण जर दिलं, आई वडिलांना सुद्धा माझी ही नम्र विनंती आहे की आपण मुलांना रोज, फार आता कमी आई वडील आहेत की जे मुलांशी रोज संवाद साधतात. मी नेहमी बघितलंय शंकरराव चव्हाण साहेब रोज अशोकराव चव्हाण साहेबांबरोबर बसून अर्धा ते एक तास रोज त्यांच्याबरोबर बोलायचे. रोज. आपल्याला आपल्या मुलाला जर मोठं करायचं असेल तर त्याच्याबरोबर संवाद असणं खूप गरजेचं आहे. मुलाला काय आवडतं, त्याचे मित्र कोण आहेत, त्याच्या मैत्रिणी कोण आहेत, हे जोपर्यंत आई वडिलांना कळणार नाही तोपर्यंत आपण आपल्या पाल्याकडं लक्ष देऊन त्याला कसं मोठं करणार आपण. तर श्रीजया त्यांनी खूप छान तुम्हाला एक प्लॅटफॉर्म दिलेला आहे, याचा उपयोग तुम्ही करून घ्या. आणि येणाऱ्या काळामध्ये हे फक्त याच्यासाठी सांगतोय की आता फक्त हे आपण जे करतोय ते फक्त नोकरीसाठी आहे, पण या ठिकाणी बहुतांश शेतकरी आहेत. शेतकरी आहेत की नाही सगळे बहुतांश? तर शेतीला सुद्धा जोडधंदा असेल, मग ते दुधाचा असेल किंवा तुमच्या भागामध्ये तर फुलं मोठ्या प्रमाणात होतात, तर फुलांचा सुद्धा अर्क काढून त्याचा सुद्धा मोठा या ठिकाणी आपल्याला एखादा उद्योग या ठिकाणी आणता येईल. तर हे सुद्धा आपण येणाऱ्या काळात करणार आहोत. आणि बावीस तारखेला ज्या मुलांना जोडधंदा करायचा आहे दुधाचा असेल किंवा जे, तर आपण जी मराठा मुलं आहेत त्यांना अण्णाभाऊ साठे महामंडळ आहे त्याचे त्या ठिकाणी बावीस तारखेला स्टॉल असणार आहे. हां, अण्णासाहेब पाटील महामंडळ आहे त्याचा त्या ठिकाणी स्टॉल असेल. त्याच्यानंतर ओबीसीची मुलं आहेत त्यांना क्रांतीज्योती जो हे आहे महामंडळ त्याचा तिथं महाज्योतीचं जे महामंडळ आहे त्याचं सुद्धा त्या ठिकाणी स्टॉल असणार आहे. तर बावीस तारखेला न चुकता सगळ्या मुलांना मी अपेक्षा करतो, मुलींना आणि मुलांना, तुम्ही जो फॉर्म भरलाय तुमच्या मित्रमैत्रिणींना सुद्धा सांगा आणि बावीस तारखेला तिथं या, तुम्हाला कळेल की कंपनीच्या लोकांना कशी मुलं लागतात. मी सांगतो तुम्हाला, काही मुलांना एसी रिपेअर करायच्या कोर्सला मी याला पाठवलं होतं पुण्यात, तर त्यापैकी चाळीस एक मुलं अजून तिथे काम करतायत. तर त्यापैकी दोन तीन मुलांनी स्वतःची कंपनी केली, जस्ट डायलवर त्यांनी नंबर टाकला, ती मुलं रोज दहा हजार रुपये कमवत आहेत. किती? रोज दहा हजार म्हणजे किती झाले महिन्याला? तीन लाख रुपये.
आज कलेक्टरला सुद्धा एक तीन लाख रुपये पगार नाही आहे. तर म्हणून जो मुलगा मेहनत करेल शंभर टक्के त्याला त्याचा सक्सेस, त्याला रिझल्ट मिळेल, एवढीच मी अपेक्षा करतो. जसं आता यांनी आता एक छान शेर म्हणला, एक शेर मी मुलांना सांगतो की ए परिंदे ए परिंदे जमी पे देख बैठ के क्यों आसमान देखता है, ए परिंदे जमी पे बैठ के क्यों आसमान देखता है, अपने पंख खोल क्योंकि जमाना सिर्फ उड़ान देखता है. धन्यवाद, ऑल the best.